त्या अभियंता व कात्रटदार यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करा. सचिन रामटेके, सिंदेवाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट, सामाजिक न्याय विभाग, तालुका सिंदेवाहीच्या वतीने माननीय पोलीस निरीक्षक साहेब, पोलीस स्टेशन सिंदेवाही यांना चंद्रपूर नागपूर महामार्गांवर दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ला ठीक एक पूर्णांक शून्य शतांश वाजता झालेल्या अपघातात निर्दोष जीव गेला. या घटनेस जबाबदार संबंधित अभियंता व कंत्राटदार यांचेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करण्यात यावा असे मागणीचे निवेदन माननीय सागर महल्ले पोलीस उपनिरीक्षक यांच्या मार्फतीने माननीय सचिन रामटेके, तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट, सामाजिक न्याय विभाग, तालुका सिंदेवाही व वहाबभाई सय्यद, ज्येष्ठ कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट, तालुका सिंदेवाही यांनी सादर केले. या निवेदनामध्ये महामार्गाच्या रस्त्याचे रस्त्याच्या नालीचे काम जेसीबीद्वारे उत्खनन सुरू असून मध्यभागी दुभाजक असलेल्या दुसऱ्या ठिकाणी सुद्धा जेसीबी उभी करून ठेवण्यात आली. आधीच वर्दळीचे ठिकाण असल्यामुळे व परिसरात महाजन गॅस एजन्सी, कल्पतरू विद्यामंदिर, सहारे पॅथॉलॉजी, कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट, मेडिकल, दवाखाने, बेक, बार अशी दैनिक गरजेची दुकाने आहेत. परंतु परिसरात पार्किंग व्यवस्था नाही, सर्व्हिस रोड नाही. अशा परिस्थितीमध्ये अभियंतांनी काम सुरू करायचा आधी रस्ता वाहतूक नियोजित व सुरळीत करण्यासाठी कामावरील कोणताही मजूर नेमला नाही व काम सुरू असल्याचा साधे फलक सुद्धा लावल्या गेले नाही. उलट रस्त्याच्या दुभाजकातील वाहन ये जा करण्याच्या ठिकाणी जेसीबी लावून ठेवली. पर्यायाने गर्दी वाढली व रस्त्याचे काम सुरू झाले तेव्हापासून अपघाताची मालिका सुरू झाली असून या रस्त्यावर सामान्य जनतेचा नाहक जीव बळी जात आहेत. त्यांचे कुटुंब उघड्यावर पडत असून यासाठी ही परिस्थिती निर्माण करणाऱ्या संबंधित अभियंता व कंत्राटदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट सा. न्या. व्ही. तालुका सिंदेवाही दिलेल्या निवेदनात केली आहे. याप्रसंगी वहाबभाई सय्यद, रवींद्र खोब्रागडे, विवेक मोहुले, नफील शेख, विलास नागापुरे, अफसर शेख, सूरज खोब्रागडे, सुरेश गायकवाड आदी उपस्थित होते. जनता की आवाज न्यूज साठी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी वहाब अली सय्यद यांची रिपोर्ट.